नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या पुन्हा एकदा Shakha Bhai या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, सध्या पावसाचा सीझन सुरू आहे आणि या पावसाच्या सीझनमध्ये आपल्या पावसाच्या सीझनवरती गावठी सॉंग्स भरपूर अशा पालघर जिल्ह्यामध्ये येत आहेत आणि भरपूर असे गाणे अजून येतील. तर सध्या पावसाचा सीझन सुरू आहे, तर या सीझनवरती आपल्या पालघरच्या यूट्यूब कलाकारांनी काही गावठी सॉंग्स बनवलेले आहेत. तर हे गावठी गाणे 2020 ते 2023च्या दरम्यान यूट्यूबवरती अपलोड झालेले होते. तर हे गाणे गावठी गाणे सध्या पावसाचा सीझन सुरू आहे, तर पावसाच्या सीझनमध्ये हे गावठी गाणे लोक अजून रिपीटपणे हे गाणे ऐकतात. तर हे गावठी गाणे कोणकोणते आहेत किंवा हे गावठी गाणे कुणी कुणी बनवलेले आहेत हे जे आज आपल्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्हाला हे जर जाणून घ्यायचे असतील की पावसाच्या सीझनवरती सर्वात जास्त व्हायरल झालेले 10 सॉंग्स कोणकोणते आहेत हे जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर आजचा हा आपला व्हिडिओ पूर्ण बघत राहा आणि आपला व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला माहीतच आहे की व्हिडिओला काय करायचं आहे. तर चला जास्त टाईम न लावता आजच्या आपल्या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया की पावसाच्या सीझनवरती सर्वात जास्त नावाजलेली 10 गावठी गाणी कोणकोणती आहेत.
मेरा नाम शाखा है.
तर मित्रांनो, 10 नंबरवरती गाणं येत आहे रुंझुन बरसात.
मिळून भिजूया दोघांना, रुनझुन पडतय ही बरसात.
तर हे गाणं प्रेझेंट केलेलं आहे सागर कुराडे यांनी आणि या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Nitesh bundhe आणि साक्षी पागी. तर हे गाणं यूट्यूबवरती 30 जुलै 2023मध्ये अपलोड झालं होतं आणि या गाण्याला तेव्हापासून 1 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज आलेले आहेत. मित्रांनो, 9 नंबरवरती पालघर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पावसाच्या सीझनवरती ऐकलं जाणारं गावठी गाणं येतंय ये पोरगे छत्रीखाली धावून.
चल पटकन ये छत्री खाली धावून, नाही तर भिजून जाईल तुझा गाऊन. पोरगे पटकन ये छत्री खाली धावून, नाही तर भिजून जाईल तुझा गाऊन.
तर हे गाणं प्रस्तुत केलेलं होतं नितीन शिकारे यांनी. या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत नितीन शिकारे आणि अपेक्षा रोठे. तर हे गाणं यूट्यूबवरती 18 जुलै 2020मध्ये अपलोड झालं होतं आणि या गाण्याला तेव्हापासून 2 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज आतापर्यंत आलेले आहेत. मित्रांनो, 8 नंबरवरती गाणं येत आहे बारीक बारीक पाणी पड आणि हे गाणं प्रेझेंट केलेलं आहे RK king Rohit Khutade यांनी. तर हे गाणं यूट्यूबवरती 18 ऑगस्ट 2020मध्ये अपलोड झालं होतं आणि या गाण्याला तेव्हापासून 3 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज आलेले आहेत. तर मित्रांनो, 7 नंबरवरती पावसाच्या सीझनवरती गावठी गाणं येत आहे पोरी रिमझिम पाणी पड.
पोरी रिमझिम पाणी पड ग, होय ढगांचा यो गडगड ग. अग रिमझिम पाणी पड ग, होय ढगांचा यो गडगड गड ग.
आणि हे गाणं बनवलेलं होतं DJ Akshay pro यांनी. तसेच या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत महेश उंबरसडा आणि शालिनी मेढा. तर हे गाणं 28 जुलै 2020मध्ये यूट्यूबवरती अपलोड झालं होतं आणि या गाण्यालाही तेव्हापासून 3 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज आलेले आहेत. तर मित्रांनो, 6 नंबरवरती गाणं येत आहे. हे गाणं पालघरमध्ये भरपूर असं फेमस झालेलं आहे. पावसाचा सीझन आला की हे गाणं लोक पुन्हा पुन्हा रिपीटपणे ऐकतात. तर त्या गाण्याचं नाव आहे कांबड्या काही नाचतील.
आता फारूच ये नाचतील, नाचून नाचून पाणी पाडतील.
नवाड गोबा कोली भाजी काही खातील, नवाड गोबा कांबड्या काही नाचतील.
तर हे गाणं प्रेझेंट केलेलं आहे राजा बाबू म्हणजेच राजेश मासमारे यांनी. या गाण्याला आतापर्यंत 5 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज आलेले आहेत. तर कांबड्या काही नाचतील हे गाणं कुणाकुणाला आवडतं नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, 5 नंबरवरती सर्वांचे आवडतं गाणं येत आहे. हे गाणं पावसाचा सीझन आला की लोक रिपीटपणे पुन्हा पुन्हा हे गाणं ऐकतात. तर त्या गाण्याचे नाव आहे डोंगर कडाला येना. हे गाणं मयूर रावते यांनी प्रेझेंट केलेलं आहे आणि या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत मयूर रावते आणि साक्षी डोंगरे. तर हे गाणं 7 ऑगस्ट 2022मध्ये यूट्यूबवरती अपलोड झालं होतं आणि या गाण्याला तेव्हापासून आतापर्यंत 6 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज आलेले आहेत. तर मित्रांनो, 4 नंबरवरती गाणं येत आहे पोरगे भात लावा इजो. तर हे गाणं प्रेझेंट केलेलं आहे भावेश बागुल यांनी. तर हे गाणं यूट्यूबवरती अपलोड झालं होतं 17 ऑगस्ट 2021मध्ये अपलोड झालं होतं. तर या गाण्याने तेव्हापासून 6.5 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज कंप्लीट केलेले आहेत. मित्रांनो, 3 नंबरवरती पावसाच्या सीझनवरती पालघर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त ऐकलं जाणारं गावठी सॉन्ग येत आहे जसा जसा पाणी पड.
जसं जसं पाणी पड,
जसं जसं पाणी पड,
जसं जसं पाणी पड, पोशी मला याद कर.
जसं जसं पाणी पड न पोष मला याद कर.
तर जसा जसा पाणी पड या गाण्याचे आतापर्यंत 4 भाग तयार झालेले आहेत आणि यातल्या 3 भागांना खूप चांगलं असं प्रेम पालघर जिल्ह्यामध्ये भेटलेलं आहे. तर जसा जसा पाणी पड भाग 1 या गाण्याला आतापर्यंत 8 मिलियनच्या वरती व्ह्यूज आलेले आहेत आणि बाकीच्या 2 भागांना 2 मिलियनच्या वरती व्ह्यूज आलेले आहेत आणि चौथा भाग आता यूट्यूबवरती अपलोड झालेला आहे. तर त्या चौथ्या भागाला पण खूप चांगला असा प्रतिसाद भेटत आहे. तर जसा जसा पाणी पड हे गाणं हेमंत माडा यांनी प्रेझेंट केलेलं आहे पालघर जिल्ह्यामध्ये. 2 नंबरला गाणं येत आहे झिमझिम पाणी पड.
झिम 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 पाणी पड, भीतील सेटल्या कशा रड. अरे झिम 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 पाणी पड, भीतील कोला कशा रड.
रे.
हे गाणं रवी सातपुते यांनी प्रेझेंट केलेलं आहे. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत रवी सातपुते, किरण वरठा आणि प्रीती भोये. तर हे गाणं यूट्यूबवरती 11 सप्टेंबर 2022 रोजी यूट्यूबवरती अपलोड झालं होतं आणि या तेव्हापासून या गाण्याला 9 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज आलेले आहेत. मित्रांनो, एक नंबरवरती पावसाच्या सीझनवरती पालघर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त ऐकलं जाणारं किंवा पालघरमध्ये सर्वात जास्त फेमस झालेलं गावठी गाणं येत आहे. त्या गाण्याचे नाव आहे धीरे धीरे चालगो मैना.
धीरे धीरे चाल गो मैना ना पालघर गावात नेन गो मैना.
पालघर गावात नेन गो मैना, पालघर गावात नेन गो मैना.
हे गाणं प्रेझेंट केलेलं आहे किरण वरठा यांनी. या गाण्याला आतापर्यंत 10 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज आलेले आहेत. तर धीरे धीरे चालगो मैना हे कोणाकोणाला गाणं आवडतं नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आणि धीरे धीरे चालगो मैना हे गाणं लोक जास्त करून पावसाच्या सीझनमध्ये ऐकतात. तर हे गाणं कोणाकोणाला आवडतं नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, हे 10 गाणे पावसाच्या सीझनवरती आपल्या पालघरच्या यूट्यूब कलाकारांनी बनवलेले आहेत. तर हे गाणे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये भरपूर असे फेमस आहेत. तर या 10 गाण्यांच्या व्यतिरिक्त अजून पण पालघर जिल्ह्यामध्ये पावसाच्या सीझनवरती पालघरच्या यूट्यूब कलाकारांनी गाणे बनवलेले आहेत. पण हे 10 गाणे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये भरपूर असे फेमस झालेले आहेत. किती हे गाणे जुने झाले, हे गाणे किती पण जुने झाले तरी पण पावसाला आला की हे गाणे लोक पुन्हा पुन्हा ऐकतात. तर हे गाणे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये भरपूर असे फेमस झालेले आहेत. तर मित्रांनो, हे जर तुम्हाला गाणे बघायचे असतील तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये या 10 गाण्यांची लिंक मी देऊन ठेवलेली आहे. तुम्ही त्यातून हे गाणे नक्की बघू शकता. त्यांचे गाणे आवडल्यास गाण्यांना लाईक करा, शेअर करा आणि त्यांच्या पण चॅनलला तुम्ही सपोर्ट करा. आणि या 10 गाण्यांपैकी तुमचं आवडतं गाणं कोणतं आहे ते पण नक्की कमेंट करून सांगा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन सॉन्गचे अपडेट बघण्यासाठी तसेच इंटरेस्टिंग असे व्हिडिओ बघण्यासाठी आपला Shakha Bhai YouTube channel आता सबस्क्राईब करून ठेवा. तर आजचा हा व्हिडिओ एवढाच. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
मेरा नाम शाखा है. दिलजले.